Hello friends, welcome back to Learn English YouTube channel. तर मित्रांनो, आपण शिकत आहे मल्टिपल साऊंड ऑफ वोवेल्स. तर वोवेल्सचे कोणते कोणते उच्चार आहे ते आपण शिकत आहे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं ए, एचे उच्चार ॲ पण निघतो, अ पण निघतो, आ पण निघतो. त्याच्यानंतर आपण ईचा उच्चार शिकलो आहे. ईचा उच्चार ए पण निघते आणि ई पण निघतो. त्याच्यानंतर आपण शिकलो आहे आय. तर आयचा उच्चार आय पण निघतो आणि ई पण निघतो. तर आपण याचे मल्टिपल साऊंड आपण सर्व शिकलेले आहे. हे साऊंड शिकणे का गरजेचे आहे? जर तुम्हाला इंग्रजी वाचन शिकायचे असेल तर तुम्हाला हे साऊंडचा उच्चार माहीत पाहिजे. या साऊंडचा उच्चार माहीत असला की तुम्ही इंग्रजी सहज वाचू पण शकता आणि बोलू पण शकता. तर आपण आत्तापर्यंत ए, ई आणि आयचे वोवेल साऊंड बघितलेले आहे. आता आपण बघू ओ आणि यूचे कशा प्रकारे साऊंड निघतो. तर आता बघूया आपण ओ वोवेल्सचे इतर आवाज. जसे बघा, ओचा आवाज अ, आ आणि ओ निघतो. तर पहिले आपण बघूया अ आवाज कसा काढायचा, मग बघूया आ आवाज कसा काढायचा आणि मग बघूया आपण ओ आवाज कसा काढायचा. तर सर्वात पहिले मी काय करणार आहे, हे सर्व शब्द वाचून घेणार आहे. तुम्ही पण माझ्यासोबत हे शब्द वाचा, म्हणजे काय होणार, तुमची प्रॅक्टिस होणार की शब्द कसे वाचायचे. छोटे छोटे शब्द वाचूनच आपण मोठे मोठे सेंटेन्स वाचू शकतो. आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला याच्यामधला डिफरन्स सांगणार आहे की अ आवाज का काढायचा, आ आवाज काय काढायचा आणि ओ आवाज कधी काढायचा. तर आता आपण काय करू, सर्वात पहिले हे शब्द वाचन करून घेऊ. तुम्ही पण माझ्या पाठोपाठ वाचन करा, म्हणजे काय होणार, तुम्हाला या शब्दांचा सराव होणार. तर चला म्हणा माझ्या पाठोपाठ. One, sun, love, dove, iron, monkey, worm, world, mouth, worth, work, front, atom आणि नोन. तर मला आशा आहे की तुम्ही माझ्या पाठोपाठ हे शब्द म्हटले असेल. आता आपण असेच ओचे शब्द उच्चार करूया. जसं म्हणा, cow, wow, how, owl, town, down, brown, town, crowd, drown, power, आउट आणि पाऊट. आता आपण असाच उच्चार काढूया ओचा, ओ म्हणून. जसं बघा, नो, चला म्हणा माझ्या पाठोपाठ, so, glow, grow, crow, boat, old, gold, told, cold, snow, hole, roll, road, hero आणि मँगो. तर मला आशा आहे की तुम्ही माझ्या पाठोपाठ हे सर्वच्या सर्व शब्द म्हटले असणार. आता मी तुम्हाला याच्यातला डिफरन्स सांगणार आहे की ओचा आवाज अ कधी काढायचा, आ कधी काढायचा आणि ई कधी काढायचा. तर असं समजा ओ जो आहे हा एक बॉल आहे आणि या बॉल तुम्ही जमिनीवर आदळला तर काय होणार? उंच उडणार. म्हणजे हलका आदळला तर थोडासाच उंच उडणार, तर कसा निघणार? हळू आवाज निघणार. तर असाच आवाज ओचा काढायचा असतो. आणि जर उंच उडाला तर मोठा आवाज निघतो, तर अशा वेळी आचा आवाज काढायचा. आणि जर याला गोल घुमवले तर जो आवाज निघतो तशा प्रकारचा आवाज ओ म्हणून काढायचा, तसा आवाज ओ म्हणून काढायचा. जसं बघा, या शब्दामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा भार किंवा जोर द्यावा लागला नाही, बिलकुल हलका साऊंड निघाला. जसं बघा, one, sun, love, dove, iron, monkey, worm, world. काही आवाज, काही तुम्हाला जास्त जोर द्यायची गरज पडली का? नाही पडली. पण इकडे बघा, इकडे तुम्हाला बोलताना शब्दावर थोडा जोर द्यावा लागतो. जसं बघा, काऊ, वाव, how, owl, म्हणजे काय देताय तुम्ही? ओवर जोर देताय. मग एखाद्या वेळी शब्दावर जोर द्यायचं काम पडलं तर त्याचा उच्चार आ निघतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि नंतर बघा, ओचा आवाज ओ कधी काढायचा. जसं बघा, नो, सो, ग्लो, क्रो हे शब्द वाचताना तुम्हाला हे शब्द सहजपणे वाचता येत आहे. म्हणजे जसे इकडे अ वाचताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ह्या शब्दावर भार द्यावा लागला नाही, तसा इकडे वाचताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा भार द्यावा लागत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर लक्षात ठेवायचं असेल तर ओ नंतर तुम्हाला कधी डब्ल्यू येणार, ओ नंतर कधी डब्ल्यू येणार, तर कधी ए किंवा एल येणार. तर हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
कसं लक्षात ठेवायचं? ओ नंतर तुम्हाला डब्ल्यू दिसणार किंवा ओ नंतर तुम्हाला ए दिसणार किंवा ओ नंतर तुम्हाला एल दिसणार. मॅक्झिमममध्ये तुम्हाला हेच शब्द दिसणार. जेव्हा तुम्हाला हे शब्द दिसणार तेव्हा ओचा उच्चार ओ असा काढायचा. तर हे तुम्ही बिलकुल लक्षात ठेवा. आता आपण बघूया यू वोवेल्सचे यू आणि उ आणि यू हा साऊंड कधी काढायचा. जसं बघा, पहिल्यांदा मी हे शब्द वाचतो, तुम्ही पण माझ्या पाठोपाठ हे शब्द वाचा, मग आपण याच्यातला डिफरन्स समजून घेऊया. जसं बघा, यूचा आवाज उ कधी काढायचा? पूट, माझ्या मागून म्हणा, push, bush, pull, full, bull, glue, jute, rule, true, truth आणि सुपर. मला आशा आहे की तुम्ही माझ्या पाठोपाठ हे शब्द म्हटले असेल. आता बघा, यूचा आवाज आपण यू काढू. चला म्हणा, tune, tube, cute, mute, duty, unit, pure, cure, sure, dude, huge, music आणि इशू. तर तुम्ही माझ्या पाठोपाठ हे म्हटले असेल. आता हे शब्द ओळखायचे कसे किंवा याचा साऊंड you किंवा उ निघतो हे आपल्याला ओळखायचं आहे. तर कसं ओळखायचं? असं समजा, जसं हा यू आहे तर हा यू पाण्याचा ग्लास आहे. मग ह्या पाण्याचा ग्लास जर अर्धा भरलेला असेल, म्हणजे कमी पाणी भरलेले असेल, तर आवाज कसा निघणार? कमी निघणार, आहे की नाही? आवाज कसा निघणार? कमी निघणार. मग जेव्हा आवाज कमी निघतो तेव्हा त्याचा उच्चार करायचा यू. कसा करायचा? यू. जसं बघा, पुट कमी आहे, आवाज कसा आहे, साऊंड कसा आहे, कमी आहे. बघा, पुश, बुश, पुल, आवाज कसा आहे? लहान आहे, कमी आहे. आता बघा, हा जर ग्लास मी फुल भरला, पाण्यानं काय केला, फुल भरला, तर काय होणार? याचा आवाज कसा येणार? मोठा येणार. तुम्हाला जर करायचं असेल तर करून पहा, मोठा काचेचा ग्लास घ्या आणि त्याला वाजवून बघा, तुम्हाला मोठा आवाज येणार. तर मग मोठा आवाज येताना त्याचा उच्चार यूचा उच्चार यू करायचा. जसं बघा, Tune, tube, cute, mute, duty आहे का नाही? आपण काय देत आहे? भार देत आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर एकदम सोपी सांगतो. जसं बघा, हे शब्द वाचताना आपण याच्यावर कोणत्याही प्रकारचा भार दिलेला नाही, म्हणजे जोरच दिला नाही या शब्दावर, डायरेक्टच वाचलं. Put, push, bush, bull, full, bull आहे का नाही? कोणत्याही प्रकारचा भार दिलेला नाही आहे. पण इकडचे शब्द वाचताना आपण शब्दावर जोर दिला आहे. जसं बघा, ट्यून, ट्यूब, क्यूट, म्यूट आहे. आपण काय दिला आहे? जोर दिलेला आहे. तर अशा प्रकारेच तुम्ही काय करायचं आहे? वाचन करायचं आहे. मग आता वाचणार हे तर शब्द तुम्ही वाचणारच, पण तुम्ही जर पहिली दुसरीत असणार किंवा तिसरी चौथीत पण असणार तर मग तुमच्या पुस्तकातले शब्द घ्यायचे आणि ते शब्द काय करायचे? वाचून पाहायचे. मग थोडे थोडे शब्द वाचल्यावरच आपल्याला काय येणार? मोठाले मोठाले सेंटेन्स येणार. कारण मोठे सेंटेन्स वाचायसाठी आपल्याला पहिल्यांदा छोटे छोटे शब्द वाचता आले पाहिजेत. तर ते शब्द वाचा आणि मी दिले हे शब्द पण तुम्ही वाचा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्राला, भावा बहिणींना पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी वाचन आले पाहिजे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही ह्या शब्दाचे सराव करत राहा.